गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर इकडे बघा, मी माझ्याकडे असं ब्लाऊज पीस शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे, असं कलरफुल आहे. तर त्याचा आपण आता इकडे यूज करणार आहे, वापर करून आपण छान असं पाऊच शिवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हालासुद्धा आवडेल. छोट्याशा कपडा म्हणजे आता हा वेस्टेज कपडा आहे, आपण हा फेकूनच देणार आहे. याचा काहीच आता ह्याच्यापासून आपण काहीच नाही करू शकत, दुसऱ्यांचं आपण हे आहे त्याच्यापासून आपण इकडे हे घेणार आहे. इकडे अशी माझ्याकडे लाल कलरची चेनसुद्धा होती, तर ही घेतली आहे मी कॉन्ट्रास्ट कलरची. तर इकडे बघू शकता तुम्ही. आता मी इकडे पहिलंच अस्तर आणि आट्याची गोणीचं जे होतं ना, इकडे प्लॅस्टिकची तुम्ही आपली गोणी असते ना तीसुद्धा वापरू शकता, गहू तांदूळची. आता इकडे मी आट्याचं होतं माझ्याकडे, हे 5 किलो आट्याची पिशवीचं प्लॅस्टिक होतं ते घेतलेलं आहे. तर इकडे मी 15 इंच घेतलेलं आहे असं लांबीला, रुंदीला 8 इंच घेतलेलं आहे, 15 बाय 8 इंच घेतलेलं आहे. अस्तरसुद्धा मी कट करून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे सुद्धा झटपट कट करून घ्यायचं आहे. टाकाऊपासून टिकाऊ आपण बनवत आहे आपलं. तर बघा छान असं असं ठेवून घेते असं व्यवस्थित आणि कट करून घेते. इकडे बघा एक्स्ट्राच कट करून घेते. हे अशा पद्धतीचं होईल. त्याचं माप दाखवते पहिला. इकडे बघा 15 इंच आहे, असं सुद्धा 8 इंच आहे. 15 बाय 8, 15 बाय 8. म्हणजे आपण याला छान असं क्विल्ट करून घेऊया.
तर आपले पायपिंग वगैरे सुद्धा करून झालेले आहे. एक्स्ट्रा इकडे जे आहेत ना चार कोपरे आपण कट केलेले आहेत ना, ते आपल्याला व्यवस्थित एकावरती एक पकडून छान अशी कटिंग डबल डबल शिलाई मारून एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे. धागे वगैरे निघत आहे त्याचे जरा ब्लाऊज पीसचे. तर इकडे धागे वगैरे मी छान असे कट करून घेतले, एक्स्ट्राचं कट करून घेतलं आणि डबल डबल लॉक करून शिलाई मारून घेतलेले. खूप छान आणि युजफुल आपल्याला हे युजफुल आहे व्हिडिओ. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हालासुद्धा आवडेल आणि हे तुम्ही शिवूनसुद्धा शकता. आता संक्रांत जवळच येते, सॉरी मार्गशीर्षच्या गुरुवारीच्या उद्यापनेला कोण कोण पहिल्या गुरुवारी पण करतो, प्रत्येकजण असं एकत्र असेल जसं जमेल तसं उद्यापन करतो. आणि गुरुवार असं इकडे तरी तसं करतात, म्हणजे पहिल्या गुरुवारी पण मुली वगैरे जेवायला वगैरे बायका वगैरे पूजा करतात. त्यांना वाण म्हणून तुम्ही गिफ्ट रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. खूप सुंदर आणि युजफुल आहे, छोटंसं आहे.
सर्वांना हे लागणार, म्हणजे बायकांना आपल्या हे कामाला येणार आहे. खरंच खूप सुंदर आहे आणि छोट्याशा कपड्यातून हे शिवलेलं आहे. असं मोठा वगैरे कपडा किंवा फेशियल विकत वगैरे आपल्या ब्लाऊज पीसमधून शिल्लक राहिलेला म्हणजे एवढासा तुकडा आपण त्या ब्लाऊज पीसचं काहीच करू शकत नाही, तर त्या तुकड्यापासून आपण शिवलेला आहे, टाकाऊपासून टिकाऊ. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. <clears throat> आणि त्याला मी कॉन्ट्रास्ट म्हणजे त्याच्यावरती लाल फुलं, त्याच्यावरतीच त्याच मॅचिंगची म्हणजे थोडीशी लालसर अशी माझ्याकडे होती, ती चेन घेतलेली आहे बघा. तर त्याच्यामुळे अजून सुंदर लुक आलेला आहे कलरफुलमुळे आणि असं वाटतसुद्धा नाही आहे की हे आपण शिवलेलं आहे घरी. खूप सुंदर आणि भारी आणि एकदम फिनिशिंग म्हणजे पायपिंग वगैरे आतल्या साईडला केली ना, खूप सुंदर. आणि त्याला आपण हँगलसुद्धा छोटंसं केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठं पण लटकून कपाटामध्ये वगैरे ह्याच्यामध्ये छोटे छोटे क्लचर, सेफ्टी पिन, आपले योपिना, छोटे छोटे रबर बो ह्याच्यामध्ये ठेवू शकते, इकडे तिकडे पडतातच. तर त्यासाठी हा युजफुल व्हिडिओ आहे, खरंच खूप सुंदर आहे. आणि तुम्ही हे सुद्धा शिवूनसुद्धा आता गुरुवारसाठी वगैरे आजूबाजूला दाखवलं तर हे नक्कीच तुमच्यापासून खरेदी करतील, त्याचा तुमचा पण फायदा आणि त्यांचा पण फायदा होऊन जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि अशाच व्हिडिओ छान छान व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटू. असंच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर चला छानशा.